नमस्कार. मोठ्या बाईंचा पर्दा फाश सर्वांसमोर झालेला असतो. त्यामुळे इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई, तुम्ही सदानंद काकांजवळून पैसे घेतलेत का? तेव्हा सदानंद काका बोलतात, इंद्रायणीताई, अहो मी खरं सांगतो, मी मोठ्या बाईंना तुमच्या कीर्तनाची फीस दिली होती आणि तेही 30,000 रुपये. तेव्हा इंदू बोलते, पण मी कीर्तनाची फीस घेत नाही आणि खरं सांगायचं तर मी तुमच्या इथे कीर्तन केलं कारण त्यातून येणारा निधी हा तुमच्या शाळेसाठी वापरला जावा म्हणून. तेव्हा सदानंद काका मुद्दाम नाटक करतात आणि मुद्दाम हात जोडतात आणि म्हणतात, इंद्रायणीताई, आमच्या शाळेसाठी काहीतरी मदत करा. तुम्ही जर का आमच्या शाळेसाठी काहीतरी मदत केली तर बरं होईल. तेव्हा लगेच इंद्रायणी बोलते, हो, का करणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि त्या लगेच मोठ्या बाईंना म्हणतात, मोठ्या बाई, अहो द्या की, मदत करा की, थोडीफार मदत केली तर काय होणार आहे. तेव्हा सदानंद काका म्हणतात, मोठ्या बाई, अहो करा की हो मदत. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, लाज नाही वाटत, एक तर कीर्तन ठेवता आणि कीर्तन करणाऱ्यांकडेच भीक मागता. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई, ते भीक नाही मागत आहेत, ते देणगी मागतायत. आणि मग मोठ्या बाई त्यांच्या पर्समधलं पॉकेट काढतात आणि त्याच्यातून पैसे मोजून देत असतात. तेव्हा मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई, अहो कसले पैसे मोजताय आणि पैसे मोजायची तरी काय गरज, लवकरात लवकर ते पैसे द्या, हे सगळेच्या सगळे पैसे काकांच्या हातात द्या. तेव्हा मात्र अधोक्षच लगेच जातो आणि तो स्वतःच्या आईच्या हातातील पॉकेट घेतो आणि तो सदानंद काकांच्या हातात देतो आणि सदानंद काकांना म्हणतो, काका, हे सर्व पैसे तुम्ही त्या शाळेसाठी वापरा. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई स्वतःशीच म्हणतात, कमाल आहे, खरंच मानलं पाहिजे, लवकरात लवकर सर्व गोष्टी क्लिअर केल्या पाहिजेत, नाहीतर ही कार्टी माझ्या विकासाच्या मुळावरतीच टपलेली आहे. काय करावं तेच कळत नाही, एवढं सगळं घडवून आणलं पण आलेली लक्ष्मी हातातून निघून गेली. मला खरं तर समजतच नाही की काय करू ते. लवकरात लवकर मला सगळ्या सत्याचा पर्दाफाश करायलाच पाहिजे. इकडे घरी आल्यानंतर मोठ्या बाई त्यांच्या रूममध्ये गेलेल्या असतात आणि त्या खूपच अस्वस्थ असतात. तेवढ्या तिथे बिंजे सरकार येतात आणि बिंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणतात, ओ मोठ्या बाई, काय झालं? सासूबाई बरे आहात ना तुम्ही? अहो तुम्हाला मिळाल्यातले पैसे मला द्या की हो थोडे. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय म्हणालात, पैसे पाहिजेत? या इकडे या, चांगलं थोबाडच फोडते तुमचं, नाहीतरी माझे हात शिवशिवतायत कुणाला तरी मारायला. तेव्हा लगेच बिंजे मोठ्या बाईंना म्हणतात, सासूबाई अहो झालं तरी काय? तुम्ही तर कीर्तनाच्या ठिकाणी त्या इंदूला घेऊन गेला होतात, पण तिथे काय झालं ते मात्र मला सांगत नाही आहात. अहो कुठे आहेत पैसे, कुठे आहेत, लक्ष्मी कुठे आहे? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, कसली लक्ष्मी, सगळी गेली, परत गेली. त्या इंदूने अगदी डोकेबाज, इंदूने बरोबर डोकं लावलं आणि बरोबर मला अद्दल घडवली. खरं सांगायचं तर मी बरोबर तिथून पैसे घेऊन निघालेली, पण तेवढ्यात तो म्हातारा तिथे तडमडला आणि त्याने मग सगळं काही भुंकलं ना बावळटासारखं. त्याला तर मुळात अक्कलच नाही. काय करावं त्या म्हाताराचं तेच समजत नाही, पण त्या म्हाताऱ्याला मात्र धडा शिकवलाच पाहिजे. तेव्हा मात्र लगेच बिंजे सरकार बोलतात, म्हणजे तुम्हाला सुद्धा या एवढूशा चिमुरडीने चांगलंच तोंड घशी पाडलंय. तर तुम्हाला एक गोष्ट सांगू का मोठ्या बाई, त्या गोष्टीचा तुम्ही नादच सोडा, कारण ही पोर आहे ना जेवढी दिसते तेवढी तेवढी साधी नाहीये, भरपूरच हुशार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, शेवटी ती शिष्य कुणाची आहे? व्यंकट गोविंद दिग्रजकर यांची. त्यामुळे त्यांच्या नादाला लागताना तुम्ही विचार करायलाच पाहिजे. तुम्हाला कळतंय का माझं काय म्हणणं आहे ते? जसे व्यंकू महाराज वागतात तसेच ही इंद्रायणी सोपानवाडीकर वागणार. ती कीर्तनाचे पैसे कधीच घेऊन देणार नाही, कारण तिच्या चराचरात व्यंकू महाराजांची शिकवण आहे. कळतंय का तुम्हाला? त्यामुळे तुम्ही तिला कितीही बदलायचं काम करा तरी सुद्धा ती तुम्हाला उंच शिखर गाठू देणार नाही. तुम्ही असेच जमिनीवरतीच राहणार. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलता, आमची खिल्ली उडवताय तुम्ही, आमची खिल्ली उडवताय. एक गोष्ट लक्षात ठेवा जावई बापू, आज ती जिंकली असेल पण उद्याचा डाव माझा असेल. काही झालं तरी उद्याचा डाव मात्र मी हाणून पडू देणार नाही. लवकरात लवकर त्या पोरीला मी शिकवणार आणि तिला माझ्या साईडनीच करणार. तुम्ही बोलताय ना तिच्या संपूर्ण चरित्रात व्यंकू महाराजांची शिकवण आहे म्हणून, तर तसं होणार नाही. यापुढे मोठ्या बाई म्हणतील ती पूर्व दिशा, मोठ्या बाई सांगतील तसंच इंदू वागणार, कितीही काही झालं तरी. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, हे शक्य नाही. तुम्हाला किती प्रयत्न करायचे तेवढे करा, पण इंद्रायणी सोपानवाडीकर तिच्या गुरुची शिकवण कधीच विसरणार नाही म्हणजे नाही. इकडे अधोक्षज जे काही तिकडे घडलं ते सर्व शकुंतलाबाईंना सांगत असतात. त्याच वेळेला शकुंतलाबाई अधोक्षजला म्हणतात, अधू बाळा तू योग्यच केलंस. खरं तर यामध्ये इंद्रायणीचे कौतुकच आहे. इंदू आपली आहेच गुणी, पण यांच्या पावलावर पाऊल ठेवते. हे जसं म्हणतात जसं बोलतात तसेच इंदूच्या तोंडातून शब्द निघतात. खरं तर मानलं पाहिजे इंदूला, एवढीशी आहे पण अगदी मोठ्या माणसांसारखं बोलते. तेव्हा मात्र लगेच अधोक्षज बोलतो, हो ना, पण एका झटक्यात इंदूने त्यांच्या शाळेसाठी मदत केली 30,000 रुपयांची. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काय 30,000 रुपयांची? पण 30,000 रुपये मोठ्या बाईंजवळ का होते? तेवढ्यात मात्र तिथे मोठ्या बाई आलेल्या असतात आणि शकुंतलाबाई मोठ्या बाईंना म्हणतात, मोठ्या बाई तुमच्याजवळ 30,000 रुपये कुठून आले? तेवढ्यात तिथे इंदू येते आणि इंदू बोलते, मोठ्या बाईंनी सदानंद काकांजवळून 30,000 रुपये घेतलेले आमच्या कीर्तनाची फीज म्हणून. हे ऐकून मात्र शकुंतलाबाई मोठ्या बाईंना बोलतात, म्हणजे मोठ्या बाई हे सर्व जे चालू आहे ते सर्व तुमचं नाटक आहे हे तर माझ्या आता लक्षात आलं. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा मोठ्या बाई, कितीही काही झालं तरी तुम्ही कितीही बदलण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुम्ही तुमच्या मनाविरुद्ध बदलू शकत नाही आणि हे तुम्ही मला आज दाखवून दिलं. खरं तर सकाळी जेव्हा तुम्ही इंदूला घेऊन जात होतात ना, तेव्हाच माझ्या मनात वेगवेगळे गैरसमज आले होते, पण मी मात्र तेव्हा स्वतःला सावरलं आणि म्हटलं नाही, जे काही चालू आहे ते चुकीचं चालू आहे, पण लवकरात लवकर सत्य काय ते समोर येणार. पण मला तिथे काही करायची गरजच लागली नाही. खरं तर त्यावेळेला यांचे संस्कार मला आठवायला पाहिजे होते, कारण यांनी जे इंदूवरती संस्कार केलेत ना, ते तुम्ही कितीही पुसण्याचा विचार करा तरी सुद्धा तिच्या मनातून तुम्ही पुसू शकत नाही. आणि शेवटी जे यांनी केलं असतं तेच इंद्रायणी सोपान वाडीकरींनी केलं. शेवटी व्यंकू महाराजांचा मान राखला गेला. तेव्हा मात्र मोठ्या बाईंचा चेहरा पडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई आता तरी सुधारतील का, की परत एकदा इंदूच्या जीवावरती पैसे कमवण्यासाठी इंदूला कीर्तनाला घेऊन जातील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.